सर, काय झालं नेमके घटना तुमची काल अ, अ, रामदेववाडी येथं?
काल संध्याकाळी पावणे पाच वाजता रामदेववाडी येथे एक अतिशय गंभीर आणि चिंताजनक, दुःखद अशी घटना घडलेली आहे. आमच्या बंजारा समाजाचे एक महिला, त्यांचा एक भाचा आणि त्यांची दोन लहान मुलं यांचा त्या ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. तर ॲक्सिडेंट जेव्हा होतो तो नॅचरल ॲक्सिडेंट जर झाला असेल तर त्याला आपण एक नॅचरल ॲक्सिडेंट म्हणू शकतो. परंतु आता जळगाव जिल्ह्यातील ह्या नेत्यांच्या मुलांनी, म्हणजे नेते इथं मातलेले आहेत आणि त्यांचे मुलं नशापाणी करून मातलेले आहेत आणि त्यांनी नशापाणीमध्ये गाडीची रेस चालू असताना रस्ता, रोड जो असतो हा गाडी सुरक्षित चालवण्यासाठी असतो, मात्र या भरकटलेल्या मुलांनी, ह्या मातलेल्या बापांच्या लेकरांनी, बापाच्या पोरांनी त्यांच्या मातलेल्या भ्रष्टाचाराच्या हरामाच्या पैशाच्या जोरावर रस्त्यावर रेस लावून आणि एक गरीब दुबळ्या मुलांना एक ठार केलेलं आहे. रस्ता रोक रस्त्यावर त्यांना ॲक्सिडेंटमध्ये मारलेलं आहे. दोन लहान लहान बालकं आहेत, एक दोन वर्षाचा आणि एक बारा वर्षाचा. हे दोन लहान मुलं यांचं जर आता पाहिलं मी तर पी एम रूममध्ये जाऊन जेव्हा त्यांचा चेहरा पाहिला तर अक्षरशः मला रडू कोसळलं. एवढंसं बाळ, ती महिला, त्या काय चूक होती त्यांची? ते रस्त्याने चाललेले होते, मात्र हे बाधाबाधी करताना, रेस लावताना हे रॉंग साईडने गेले आणि त्याच्यामध्ये यांचा मृत्यू झालेला आहे. माझी मागणी आहे की काय चाललंय या जिल्ह्यामध्ये? आणि माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा मी माहिती घेतली तर कोणीतरी स्थानिक एखाद्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचा मोठा तो पोरगा आहे, हे मातलेल्या लोकांचा पोरगा आहे आणि हे असे लोक जर मनमानी करत असतील कुठंतरी यांना रोखणं गरजेचं आहे. आणि ह्या लोकांवर यांनी नशापाणी करून माझ्या माहितीनुसार तिथं त्यांच्या गाडीमध्ये ड्रग्ज सापडलेले आहे, गांजा सापडलेलं आहे. आजच्या लोकमतला पण ती बातमी आलेली आहे की त्यांच्या गाडीमध्ये गांजा सापडलेला आहे. जर हे नशापाणी करून असे रस्त्यावर फिरत असतील, लोकांचं वध करत असतील, लोकांना ठार मारत असतील, तर अशा ह्या लोकांना त्वरित पोलीस डिपार्टमेंटने हुडकून काढून जिथेही कुठं असतील एस I T लावून काही करून त्यांना त्वरित पकडावं. कारण काय, ईडी लावताना तुम्ही लगेच लोकांच्या घरी पोहोचतात, कुठं काही झालं तर लगेच तुम्ही अटक करतात आणि आज तुम्हाला हा गुन्हेगार सापडत नाहीये, कुठं कोणत्या वेळात तो जाऊन लपलेला आहे, तर त्याला त्वरित तुम्ही अटक करा. आणि जर अटक केले नाही, काल पाहिलंय समाजाचा रोष आहे, लोक रस्त्यावर आलेले आहेत, घटना फार वाईट आहे आणि जर याचा साक्षमत लागला नाही, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही, तर आम्ही काल तर फक्त आमच्या लोकांनी रामदेववाडीला रस्ता रोको केलेला आहे, पण याच्या पुढे कोणत्याच तांड्यामध्ये या नेत्यांना, पुढाऱ्यांना आम्ही प्रवेश करू देणार नाही. आणि खास करून हा जो कोणी आहे तो भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याचा पोरगा आहे, म्हणून आमची विनंती आहे आदरणीय या राज्यातले दोघे तिघे मंत्र्यांना की त्वरित तुम्हाला जर कधी खऱ्या समाजाची गरज असेल, समाजाबद्दल काही चिंता असेल तर त्वरित या लोकांना अटक करायला लावा आणि त्यांच्यावर जो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे तो दाखल करायला लावा, तरच तुम्ही खरं समाजाचे सेवक म्हणू.
नाही तर तुम्ही जर त्यांना पाठीशी घालत असाल तर तुम्हाला सुद्धा जे जे कोणी दोषी असतील त्यांच्याबरोबर त्यांना साथ देणारे, त्यांची पाठराखण करणारे आणि त्यांना हा गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणारे जे लोक असतील त्यांना सुद्धा आम्ही दोषी धरू आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी म्हणून आपली आमची मागणी राहील. आता हा तुम्ही बघता एवढा मोठा जनसागर इथं उसळलेला आहे, कारण का की एक गरीब मुलगी जी आशा सेविका आहे ती सेवा करत असताना ड्युटी करून घरी चाललेली होती, काय तिची चूक होती, त्या लहान बालकांची काय चूक होती? आणि असे जर तुम्ही नशा पाणी करून लोकांचा जीव घेत असाल तर अशा लोकांवर योग्य ती लवकरात लवकर मनुष्यवधाची कारवाई झाली पाहिजे अशी आमची बंजारा समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि माझ्या राष्ट्रीय बंजारा टायगर्सच्या वतीने माझे सगळे लोक आणि माझा पूर्ण समाज हा एकवटलेला आहे. आणि जर तुम्ही या आता गुन्हा दाखल करून त्याला चोवीस तासाच्या आत अटक केली नाही तर उद्या सकाळपासून आम्ही तीव्र आंदोलन करू असा आम्ही प्रशासनाला इशारा देत आहोत. धन्यवाद.
ती घटना
होऊन रामदेववाडी पुढे जे गाव आहे आमचं, रामदेववाडी तांडा वावडद्यापासून इकडे, तिथं ती मुलगी ड्युटी करून, आशा सेविका आहे, ड्युटी करून घरी शिरसुरीला येत होती, शिरसुरीला ती राहते, रामदेववाडीला ड्युटी करून परत येत असताना ती तिच्या साईडने चालली होती, परंतु हे हरामखोर बादाबादी लावत होते कारण यांनी नशा केलेली होती आणि त्यामुळे त्यांच्या ह्या नशेला हे बळी पडलेले आहेत.
या घटनेमध्ये किती जण ठार झालेले आहेत?
आता ह्या घटनेमध्ये चार जण ठार झालेले आहेत, तीन जागेवर ठार झालेले.
कोण कोण आहे त्यामध्ये?
ही जी आमची आशा सेविका महिला आहे ती, तिचे दोन बालकं आणि तिचा एक भाचा जो मालखेड्याचा आहे, जामनेर तालुक्यातला आहे, ती मुलगी पण लोंढरी या तांड्याची आहे. हे चौघेही जामनेर तालुक्यातले आहेत आणि संकटमोचन बनवणारे आमचे गिरीश भाऊ महाजन यांच्या तालुक्याचे आहेत. महाजन साहेब, थोडीफार लाज बाळगा, हा बंजारा समाज तुम्हाला मतदान करून निवडून आणतो आणि जर तुम्हाला खरं बंजारा समाजाची काळजी असेल तर ह्या महिलाला, ह्या मुलाला तुम्ही न्याय मिळवून द्याल अशी आपल्याकडून अपेक्षा करतो.
तुम्ही पोलिसांशी भेटले, पोलिसांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
आता पोलिसांनी सांगितलेलं आहे की तुम्ही एफ आय आर दाखल करा, आम्ही तुमची तक्रार घेऊ, ते सांगतायत. आम्ही आता तक्रार द्यायला तिथं चाललेलो आहेत. आमचे नातेवाईक, त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना आम्ही पुढे पोहोचवलेलं आहे. आम्ही पण तिथं चाललेलो आहे M I D C police स्टेशनला. आम्ही तक्रार दाखल करू. आम्ही जे जे काही गुन्हे त्याच्यात बसतात, सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा आहे तो आम्ही दाखल करण्याला लावणार आणि जर त्यांनी तो गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही पूर्ण समाज हा आंदोलन करणार.
तुमचं नाव आणि पद?
मी आत्माराम सुरसिंग जाधव, बंजारा टायगर्सचा राष्ट्रीय अध्यक्ष.